Shri Swami Samarth. Audio World आज सादर करत आहे अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. लिअरजेट पंचेचाळीस एक्स आर, नोंदणी क्रमांक V T S S K हे विमान आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या भीषण अपघातामुळे सध्या चर्चेत आहे. आज सकाळी महाराष्ट्रातील बारामती विमानतळावर हे विमान कोसळून मोठी दुर्घटना घडली. विमानातील पाचही जणांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांचे सुरक्षा रक्षक, एक सहाय्यक आणि दोन वैमानिकांचा समावेश आहे. या विमानाने सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईहून उड्डाण केले. बारामतीमध्ये उतरण्याचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर दुसऱ्या प्रयत्नावेळी सकाळी आठ वाजून पंचेचाळीसच्या सुमारास हे विमान कोसळले. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार विमान उतरताना असंतुलित झाले, धावपट्टीजवळ घसरले आणि त्यानंतर विमानाने पेट घेतला. सध्याची स्थिती: Aircraft Accident Investigation Bureau A A I B आणि नागरी विमान वाहतूक संचालनालय डी जी सी एच्या पथकांनी घटनास्थळाचा ताबा घेतला आहे. विमानाचा black box, flight data recorder आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर शोधण्याचे काम सुरू आहे. हा अपघात तांत्रिक बिघाडामुळे झाला की खराब हवामानामुळे, याचा सखोल तपास केला जात आहे. विमानाबद्दल थोडेफार. V T S S K हे लिअरजेट पंचेचाळीस एक्स आर मालिकेतील विमान असून ते खाजगी चार्टर सेवेसाठी वापरले जात असे. निर्माता बोंबार्डियर एरोस्पेस, लिअरजेट विभाग. निर्मिती वर्ष दोन हजार दहा. Operator V S R Ventures Private Limited, दिल्लीस्थित non scheduled operator. या विमानात नऊ प्रवासी आणि दोन क्रू मेंबर्स वाहून नेण्याची क्षमता. व्ही एस आर व्हेंचर्सच्या विमानाबाबतची ही दुसरी मोठी दुर्घटना. यापूर्वी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांचे दुसरे विमान V T D B L Mumbai विमानतळावर मुसळधार पावसात कोसळले होते. मात्र त्यावेळच्या अपघातात सर्व प्रवासी बचावले होते. विमानाबद्दल थोडे. लिअरजेट पंचेचाळीस एक्स आर हे विमान त्याच्या वेगवान प्रवासासाठी आणि कार्यक्षमतेसाठी ओळखले जाते. Engine two X Honeywell T F E seven three one two zero B R turbofan. कमाल वेग चारशे पासष्ट knots a sixty kilometre per hour.
पल्ला अंदाजे एकवीसशे नॉटिकल मैल. उंची मर्यादा एक्कावन्न हजार फीट. ब्लॅक बॉक्सचा शोध. तपासाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे विमानाचा black box, flight data recorder आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर शोधणे. यामुळे वैमानिकांचे शेवटचे संभाषण आणि विमानाची तांत्रिक स्थिती समजण्यास मदत होईल. दुसरा लँडिंग प्रयत्न. प्राथमिक माहितीनुसार विमानाने बारामती विमानतळावर उतरण्याचा एक प्रयत्न केला, जो यशस्वी झाला नाही. त्यानंतर दुसऱ्या प्रयत्नावेळी गो अराउंड विमान धावपट्टीच्या सुरुवातीलाच थ्रेशोल्ड कोसळले. हवामानाची स्थिती. अपघाताच्या वेळी बारामतीमध्ये दृश्यमानता म्हणजेच व्हिजिबिलिटी सुमारे तीन हजार पाचशे मीटर होती, जी विमान उतरवण्यासाठी पुरेशी मानली जाते. त्यामुळे खराब हवामानापेक्षा तांत्रिक बिघाड किंवा वैमानिकाची चूक या पैलूंवर अधिक लक्ष दिले जात आहे. ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर खरे कारण स्पष्ट होईल. विमानाची स्थिती. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की विमान हवेत असतानाच असंतुलित दिसत होते आणि जमिनीवर आदळताच त्याचे दोन तुकडे होऊन मोठा स्फोट झाला. विमानाचा आणि ऑपरेटरचा दुर्घटना इतिहास. या अपघातामुळे व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीच्या सुरक्षा रेकॉर्डवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसची घटना. V T D B L. चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी याच कंपनीचे दुसरे लिअरजेट पंचेचाळीस विमान V T D B L Mumbai विमानतळावर लँडिंग करताना कोसळले होते. मुसळधार पावसामुळे ते विमान धावपट्टीवरून घसरले होते. सुदैवाने त्या दुर्घटनेत सर्व आठच्या आठ प्रवासी वाचले होते, मात्र विमान पूर्णपणे नष्ट झाले होते. V T S S K. आज अपघातग्रस्त झालेले विमान V T S S K सुमारे सोळा वर्ष जुने होते. यापूर्वी या विमानाबद्दल कोणत्याही गंभीर तक तांत्रिक तक्रारींची सार्वजनिक नोंद नव्हती. परंतु मागील अडीच वर्षात एकाच कंपनीच्या दोन विमानांचा अशा प्रकारे अपघात होणे ही गंभीर बाब मानली जात आहे. लिअरजेट पंचेचाळीस हे जगभरात कॉर्पोरेट प्रवासासाठी लोकप्रिय विमान आहे. मात्र काही तज्ज्ञांच्या मते या विमानाचे लँडिंग ॲप्रोच अधिक वेगवान असते, ज्यामुळे लहान धावपट्ट्यांवर, उदाहरणार्थ बारामती, उतरताना अधिक अचूकतेची गरज असते. अजितदादा पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. श्रीकृष्णार्पणमस्तू.